नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. कसे सगळे? मस्त मजेत. मी सकाळ सकाळ हा नाश्ता केलेला, म्हणजे काय त्याला म्हणतात, जिमवरून आल्यावरती एका रील्स बघून हे केलं. एवढा भंगार लागायला लागले. दही टाकलंय, राजमा, मूग डाळ आणि हरभरे. एक <laughs> लयच भंगार लागायला लागला. म्हणलं थोडंसं काहीतरी प्रोटीन वगैरे भेटेल त्यातनं, पण काय खरं नाही आहे आपलं. देशी भाकरीन कालवण हान चुरून दाना दाना किती पण. पूजा, ऐ पाटके नावावर शूटिंगला जायचे जायचे म्हणजे इथंच आहे शूटिंग, कुठं नाही. हा हा आंघोळ हाणली का? ऐ, तू आंघोळ हाणली का? जा कर. कुठं नाही, इथं शूटिंग आहे आज. तर आज मित्रांनो शूटिंग आहे आपलं पुढच्या भागाचं. रविवारी सकाळी 8 वाजता भाग येईल. आज शुक्रवार आहे. आज शूटिंग करायचं दिवसभर आणि एडिटिंग होते का नाही माहीत नाही, कारण उद्या मला पुण्याला जायचं आहे. ते चला हवा त्याचं ऑडिशन आहे ना, तर त्याची मी तयारी केलेली. तर बघूया, ऑडिशन पण देऊ, पुण्याला पण जाऊ आणि भागाचं एडिटिंग पण करूया. झाला का? आवरला का? किती वेळ झाला तुम्ही नटान फटा करता? वहिनी, किलोभर पावडर लावले तुम्ही तोंडाला. पूजापेक्षा गोरा दिसायला लागला तुम्हीच. काय झालं? डोळा दाखवून घ्या. का रडताय? कोण काय म्हणलं?
नाही बा, ती मला म्हणतात. अहो, कुठं लावले?
पूजापेक्षा उजळा दिसा तुमचा चेहरा. तर आता काय भानगड आहे?
कसं काय विचार?
पिवड्या, पिवड्या, पावडर कोण लावली का बाबू? पिवड्या.
एवढी दिली.
ए उरक, चल लवकर शूटिंगला. नेहमी शूटिंग म्हणलं की ह्यांचा उशीरच असतो मेकअप मध्ये आणि ह्याच्यातच ह्यांचा दिवस जातो. चला.
त्याच्यामुळे हो तुम्ही पुण्याला गेल्यावर त्यांच्याकडनं तेल घेऊन यावं.
काय झालं? घरीच बनवा की तुम्ही तेल. घरी बनवा तेल आणि विका पण तुम्ही तेल आणि तुमचे केस पण लांब तेल.
डायरेक्ट तेल म्हणते.
विका तेल.
तरी स्वतःच्या केसांचा तरी
3 महिने लावा स्वतःच्या केसाला, मग लोकांनी का हाय का नाही पिवड्या? चला ये, चला ये, चला शूट लावायचा पूजा ये, चल.
चला.
चला लवकर. बरोबर बरोबर आलत की. मला बोलू दे ना, घरात चला की.
ए राधिका.
घरात चला की म्हणलं तुमचं.
कुठं राही ना तो माझ्या घरी राहतो.
या आईचा क्लोज घे, चल ये. या आईचा क्लोज घे.
मी आहे रे फोटो जरा. तू तुझ्या घरी राहीन का, तुझ्या घरी राहीन का, ह्या घरात राहीन सांग.
भाऊजी तिथं हसतात या.
मिसरी टेक झालं.
नाही म्हणायचं, लावायचं म्हणायचं.
घरात लावायचं सांग.
हसते.
काय होतंय?
भाऊजी आमच्याकडे बघून हसतात. मी पण नाही
आता
एकामेकाकडे बघूच नका
भाऊजीकडे
गोळी गोठ केलती का नाही मी?
तुम्ही.
सकाळपासून आमचं शूटिंग चालू आहे. आताच्या संध्याकाळी 4 वाजल्यात आणि बावड्याच्या घरी एक सीन घ्यायचा आहे आम्हाला. फोर व्हीलर नाही आहे, फोर व्हीलर घेऊन गेलेला आहे आपला आप्पा. आणि इकडे आम्ही गाड्यावरतीचे मॅनेजमेंट करून आलो. इकडे स्टँड घेतल्यात दाजीने, लाईट आणि शंभू कॅमेरा. सो दोन गाड्यावरती आलोय आम्ही. हे बघा दोन गाड्या आपल्याकडे. कुठे दोन गाड्या? एकाच गाडीवर आलोय की आपण? एकाच गाडीवर आलोय दाजी, एकाच गाडीवर आलोय.
हा, एकाच गाडी आलो कधी आपण.
काय उघडते का? काढशील दरवाजा उपसून बाबा.
कोणच नाही आतमध्ये, कसं उघडायचं?
उतर की रे. कोणी हाणला?
5 मिनिटं पण थांबा ना तिथं. थांब म्हणलं तर त्यांनीच म्हणजे नुसतं असं केलं लगेच रुसला.
कोणी हाणला? का रे मामा?
सारखा मागच लागतं. 5 मिनिटं काय होत.
चल उतर बाबा, उतर चल.
चल ना आता अजून रडला पप्पा हाणते तुला.
कसा बघतोय.
एक तर तुला पप्पा हात पण लावत नाहीत कधी.
आता इथला सीन झाला. आता जायचं आम्हाला कपड्याच्या दुकानात. तर आपलं नेहमीचं दुकान महालक्ष्मी शोरूम, आपलं महालक्ष्मी टेक्स्टाईल. आणि आता काय अजून गाडी आली नाही आपली, त्यामुळे टू व्हीलरवरच फिरावं लागतंय. तर चला जाऊया. तर कोण आहे इथं? पोरं खेळतात, ह्या काय इथं खेळायला येतात पोरं. चाललोय टू व्हीलर वर आता कपड्याच्या दुकानात. हे बघा इथं आहे ना गेस्ट हाऊस आहे सरकारी, लय भारी आहे. आणि समोर एक पोलीस स्टेशन आहे, त्याला शहर पोलीस स्टेशन म्हणतात. आणि दुसरीकडे ते ग्रामीण पोलीस स्टेशन आहे. शहर पोलीस स्टेशन इथं, इथं चंदू काका सराफ. आणि हा हे पोलीस स्टेशन आहे बारामतीतला. 2-3 पोलीस स्टेशन आहेत तसे बारामतीमध्ये, ग्रामीण, शहर काय. आलो आता ह्या दुकानामध्ये. बावड्याला म्हणा विचारून या, एंट्री बेंट्री घेऊ जरा. आता कपड्याच्या दुकानात शूट करून आलो, आता इथं करायचंय. ताई पण आली या, मेहंदी काढली ताईनं.
समजे दिसलं पाहिजे जाऊ तुम्ही मागे.
माईक लावलाय.
माय कुठं लावला बघा हिला. एक
तू लावलाय, मी नाही लावला.
हा, ऍक्शन.
हा ग बस.
नक्कीच म्हातारा आतमध्ये आला असेल बघा. आला का आला का आला? वाटण्या, वाटण्या, अगं जातीस का कन्फर्म होऊ दे अजून. मी कोण देतो हिला वाटण्या मग बाई.
मला नाही येत.
तुला मगा सांगितलं होतं का आले आल्याच वाटण्या म्हणले की अगं थांब थांब प्रियंका, अजून कन्फर्म नाही, तू जीव सोडू नको, चल परत.
हो वहिनी घ्या आता, गाय गुत्याला येऊ नका,
चल लवकर, चल लवकर.
म्हणायचं.
चुकतात सारख्या वहिनी.
असं चालतं ती म्हातारीचा फोटो नीट नाही का लागला का नाही बघायला.
वाटण्या
<laughs> तू हिंट देतोय वाटण्या म्हणून तरी वहिनी बोला नाही.
अगं तुझ्या वाटण्या आल्या वाटण्या म्हणून हे कर केला का?
त्यांचा मूड नाही.
चार वेळा सांगतोय तुला मी.
ए बावड्या, ए आले इथं वर, त्या वहिनीचं क्लोज घे, नको सारखा टेक घेऊ, क्लोज घे चल.
त्यांचा मूड नाही हो आज होतं जबरदस्ती.
माणसात खवळत जाऊ नको बरं.
चल लवकर.
व्हिडिओला आम्ही चार वेळा बघितलाय आम्हीच.
ऍक्शन
होय हा चल.
ऍक्शन वहिनी. हा
करतोय.
घाबरलं का?
ए बावड्या, फॅब्री डान्स करतो काय?
नाही असं कर. हा चल हा चल.
घाबरायचे तर आपल्याला फिटना आणायचे.
हा अला का मला कोणतरी सांग.
ऍक्शन.
ए ताई खरं सांग, मग वाटण्या झालं ना?
नाही यार, माझी साडी,
हा अयो.
माझं बचत गट.
शांत हो देवी, शांत हो. कोणची देवी?
बायकोला काय होतं या? अरे बघ की तिला.
ही हसते पहिल्यापासून,
आहा, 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 आहा.
पहिल्यापासून हसते ती, हसते
केलंय चांगलं.
बोल भवानी माते की जय.
पहिल्यापासून,
आई राजा उदा उदा, काळूबाईच्या नावाने चांग भला. आहा, कडक लक्ष्मी आईच्या नावाने चांग भला.
पहिल्यापासून हसते ती.
आहा, आई आई शांत हो, शांत हो.
प्रियंका घाबरला तोंड कर की हे दात.
बोल बोल, काय चुकलं, काय चुकलं भक्ताकडून?
काय पाहिजे, काय पाहिजे,
चल नीट घे, नीट घे.
बोल, आहा, आहा, आहा,
काय पाहिजे?
हा
बोल. भक्त नाराज आहे, भक्ताला कोंबडा पाहिजे,
इस्टेट पाहिजे.
इस्टेट पाहिजे, भक्ताला 2 एकर नाव पाहिजे.
चल लवकर, अजून पुढे
बोल आई, शांत हो.
मला यायला नाही.
ए जा लिंबू उतरून टाक एक.
हसू नको फक्त. हा म्हातारी शेजारी फोटो लागतोय वाटते आता.
वहिनी
उठ उठ लवकर. चल.
काय सकाळपासून यांचं लय रिटेक घेतात ना.
गेली मी खरंच घाबरायला लागली हिला.
ए Durga, what is this, what are doing now here? वहिनी आता हसायचं ना?
हो सारखं
हसू नका लय अजून शूट.
त्यांच्याकडे बघू नका. हो हसू नका. मी कुठं बघते आहे? सकाळ नाही दोघे एकामेकाकडे बघून हस.
रेडी.
माझी साडी.
ए, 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 ए.
घेतलं हे बस करा, एवढं चांगलं घेतलंय.
मी म्हणतो आता नीट होईल, मग नीट होईल.
मला खरं मला वाटलं गेली काय की सदम्यात आता काय.
मी म्हणतो आता नीट होईल, मग असं केलं ते नीट होईल. हा नाही होय, नाही होय.
नाही, तेवढंच घेता.
मला वाटलं ऍक्टिंग करता करता खरंच मिरगी आली, कांदा बिंदा आणावं लागतोय काय. कसं हसू आलं खुदकीनं.
लय रिअल करते. चल पूजाचं घे. हा, चल झालं इकडं
नाही बारीक
झालंय झालं झालं झालं.
पूजाचं घे.
ओके ओके, हो झालं वहिनी. बेस्ट बेस्ट ऍक्टरचा आवड माझ्या खिशात नाही, नाही तर फेकून हाणला असता.
ए ती माईक दे पूजाला, माईक.
तुझंच लय दात फावडा दिसतोय ताय, किती हसती दाजी हे.
कॅमेरामन सीन झाल्यावर सांगतो, कॅमेरामन सीन झाल्यावर सांगतो, सगळे दिसतात माग.
म्हणलं तुमचा
पिवड्या, आपा झोपलेत का? आप्पा, आपा चिकन आणायचे, दाजी आले तर दाजीसाठी आणता का? मग उठा, जावा आणा 2-4 किलो.
नोटा कुठलं काढतो?
बया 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 बया, नाही नाही म्हणतात दोन दोन 500च्या नोटा. होय हो आत्या, पैसे नाही म्हणतात तर ह्या 500च्या नोटा आल्या कुठनं?
सिरियस तुम्हाला घेतल्या होती, घेतात ते आता सिरियस.
काय
त्या दिवशी एक म्हणायचं पितळ उघडं करायचं असं म्हणा, उघड उघडं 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 करायचं, उघडं उघडं उघडं. तिला मोठं बोलायचं येत नव्हतं.
गप. काय चालू करायची गरज?
ए.
मी नसते घेत झाला.
काय केलं मी आता? आता मला बघायला नको ह्याच्याकडं. पण हिला रडायला काय झालं ग? कुठं गेले? का रडते तू? का रडती का तू? काय झालं तुला रडायला? गप की, मोबाईल सोड, मोबाईल. 11 वाजून गेले, 11. अजून भाकऱ्यान कालवण शिज, माणसं झोपली, निमी गार पडली. हे बघ, सगळेच थकले शूटिंग करून. हे बघ, किती वाजले आता? 11. काय झालं ऍक्च्युली, शूटिंग करून करून सगळेच थकलेत आणि पूजाची एकटी स्वयंपाक करते.
नाही, वहिनी पण गेल्यात बनवून.
सगळ्यांनी करू लागितलं.
होय, मग एवढा उशीर तरी काय स्वयंपाक?
आता शिजायचं आणि भिजायचं आणि भात एकदा दोनदा.
सुकं केलं, पातळ केलं, भात केला.
चिकन वय?
रस्सा.
हा, मस्त केलाय काळा झिरा. त्यात काय सुके का?
भात केला, त्यात सुक.
त्यात सुके का? वाढ पटकीन जेवायला गड्या सगळ्यांना. हम्म?
दोन चार भाकरी भाजू दे.